दे दे हा या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीचं खेळाचं या ठिकाणी भालगावच्या व्हॉलीबॉल संघ व हा राईट आहे हा पॉइंट. व्हॉलीबॉल हा खेळ पाच शून्य हा वेळ या ठिकाणी सर्व्हिस चेंज. मोहोळ संघाने या सामन्यामध्ये आघाडी घेतलेली आहे, सर्व्हिस चेंज दिलेली आहे. सुंदर असा स्मॅश. याच्यानंतरचा होणारा सामना धारूर विरुद्ध साकत. दोन्ही संघांनी या ठिकाणी उपस्थिती आपली दर्शवायची. त्यांनी संयोजकांशी संपर्क साधायचा आहे आणि नाणेफेक करून घ्यायचे. हा सामना झाल्याबरोबर तो सामना लगेच खेळवला जाणार आहे. साकतच्या टीमनं मोहोळ सात, शेळगाव शून्य आठ. अभद्र शब्दांचा वापर या ठिकाणी आहेत. मोहोळचा संघ
यार ते आले हिला.
आटे मार की बॉल रे.
ए, टेकन रे.
अतिशय उत्कृष्ट असं नेट शेळगावच्या नेटमधनं काढलेला आहे. एक आठ.
ए मस्त मारा बॉल. मारू दे की.
यानंतरचा होणारा सामना धारूर विरुद्ध मोहोळ नितीन यांचा संघ. नऊ दहा एक.
बरोबर आहे.
च्या कक्षामध्ये झेललेला आहे. पॉईंट आहे सर, काय रवी सर आताचा पॉईंट आहे का? हां अवे. पुढला सामना धारूर विरुद्ध मोहोळ नितीन दोन्ही संघाचे. धारूर टॉससाठी यायचं आहे आपण. राहुल सर आणि मोहोळ नितीन संघ नायक धारूरनं या ठिकाणी पुढील सामन्याचं नाणेफेक जिंकून तेरा. यानंतरचा होणारा सामना मोहोळ नितीन गायकवाड विरुद्ध धारूर. या सामन्यामध्ये धारूर संघानं नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि त्यांनी सर्व्हिस या ठिकाणी निवडलेली आहे.
तुल्यबळ असे दोन्ही संघ, परंतु थोडीफार गुणांमध्ये
आज गेमला काय झालं तुझं?
आजारी पडलोय.
अतिशय उत्तम असं टेकन देसाई यांच्याकडून. महाराष्ट्र पोलीस लात मारेल तिथं पाणी काढणारे करणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन, स्वागत, आभार. कृपया जेवायचं जर कोण राहिलं असेल जेवण करून घ्यावं आणि भालगावचं.